नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल दाथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे दक्षिण भारतातील नवीन कांद्याचे काय अपडेट आहेत, आज आवकेत आणि बाजारभावात काय बदल आहेत, त्यासोबतच महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समित्यांचे पण जे कांदा बाजार भाव आहे, कांदा आवक आहे, बाजारभावात काय बदल आहे, या सर्व घटकांची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवात आपण करणार आहोत नाशिक जिल्ह्यातील निफाड या बाजार समितीपासून. निफाड या बाजार समितीत आज तीनशे एकोणसाठ कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. सुमारे पाच हजार तीनशे पंच्याऐंशी क्विंटल कांदा हा दाखल झाला. कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे आणि सरासरी हा एक हजार शंभर रुपये एवढा दर मिळाला. निफाड नंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे लासूर स्टेशन येथे मित्रांनो आज सहाशे सहा कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. उन्हाळ कांदा जो आहे, सुपर उन्हाळ कांदा, त्याला कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे आणि सरासरी हा नऊशे पाच रुपये एवढा दर मिळाला. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे गंगापूर बाजार समिती. गंगापूर बाजार समितीमध्ये आज दोनशे अठ्याहत्तर कांदा वाहनांची आवक दाखल झाली. कांद्याला कमीत कमी दोनशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त तीन हजार एक हजार तीनशे पंचवीस आणि सरासरी आठशे पाच रुपये एवढा दर आज आपल्याला गंगापूर बाजार समितीमध्ये पाहायला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवळा बाजार समितीमध्ये. देवळा बाजार समितीमध्ये आज सुमारे चारशे चौपन्न कांदा वाहनांची आवक दाखल झाली. यामधून सुमारे सात हजार पाचशे क्विंटल कांदा हा दाखल झाला. नंबर एक कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार चारशे तीस रुपयापर्यंत दर दर मिळाला. नंबर दोन कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार तीनशे आणि नंबर तीन कांद्याला आठशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंत दर आज आपल्याला देवळा या बाजार समितीमध्ये कांद्याला निघालेला दिसून आलेला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारतातली एक प्रमुख बाजार समिती, ती म्हणजे हैदराबाद बाजार समितीमध्ये आज सुमारे एकशे पंधरा वाहनांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये सत्तर गाड्या या जुन्या कांद्याच्या आहेत आणि पं आणि मित्रांनो पंचेचाळीस कांदा गाड्या ह्या आंध्र प्रदेश कर्नूल येथील पंचेचाळीस नवीन कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. येथे जो एखादा लॉट कांदा आहे मित्रांनो, जो जुन्या कांद्याचा, मुख्यत्वे महाराष्ट्रातला कांदा, त्या कांद्याला एक हजार आठशे रुपयापर्यंत दर मिळाला आहे. सुपर बिग साईज कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत दर आहे. मुक्कल कांद्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये, मीडियम कांद्याला हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपयापर्यंत, गोल्टा कांद्याला आठशे रुपयापासून नऊशे रुपयापर्यंत आणि गोल्टी कांद्याला चारशे रुपयापासून सुमारे सहाशे रुपयापर्यंत दर आज हैदराबाद बाजार समितीमध्ये कांद्याला निघाला आहे. यानंतर जो कर्नूल आंध्र प्रदेशचा नवीन कांदा दाखल झालेला आहे, ज्याचे आज पंचेचाळीस कांदा गाड्या दाखल झालेल्या आहेत.
या कांद्याला कमीत कमी शंभर रुपयापासून तीनशे रुपयापर्यंत दर आहे. काही कांदे हे पाचशे पाचशे रुपये क्विंटलपर्यंत गेले आणि काही लॉट हे नऊशे रुपये क्विंटलपर्यंत गेलेले आहे. अगदी नगण्य दर आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला निघताना आपल्याला हैदराबाद बाजार समितीमध्ये दिसत आहे. मित्रांनो, काही दिवस आंध्र प्रदेश कर्नूलची आवक थोडी कमी झाली होती, कारण आंध्र प्रदेश सरकारने कर्नूल आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे हा खरेदी करण्याचा निर्णय घेतला होता आणि एक हजार दोनशे रुपये क्विंटलने बराच कांदा खरेदी केला. अजूनही ते कांदा खरेदी चालू असेल. तर मित्रांनो, आता पुन्हा जी आवक आहे ही बाजार समित्यांकडे वळली आपल्याला दिसून येत आहे आणि हैदराबाद बाजार समितीमध्ये पुन्हा पंचेचाळीस कांदा गाड्या ह्या आज आलेल्या आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारतातली आणखी एक महत्त्वाची बाजार समिती म्हणजे बेंगलोर बाजार समिती. बेंगलोर बाजार समितीमध्ये आज बासष्ट हजार चारशे बासष्ट कांदा गोण्या ह्या दाखल झाल्या. सुमारे तीनशे दहा ट्रक हे आज बेंगलोर समा बेंगलोर बाजार समितीमध्ये दाखल झालेले आहेत. कर्नाटकाचा जो कांदा आहे हा सुमारे चाळीस टक्के आहे आणि महाराष्ट्राचा कांदा साठ टक्के आहे. यामध्ये कर्नाटकाचा विजयपुराचा जो जुना कांदा आहे त्याला एक हजार रुपयापासून एक हजार दोनशे रुपयापर्यंत दर आहेत. अनक्वालिटी कांदा हा दोनशे रुपयापासून आठशे रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. आता जो नवीन कांदा आहे मित्रांनो कर्नाटकाचा, या नवीन कांद्याच्या सुमारे चोवीस हजार कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत. यामध्ये क्वालिटी कांदा हा तीस टक्के आहे आणि अनक्वालिटी कांदा हा सत्तर टक्के आहे. यामध्ये जो मित्रांनो क्वालिटी कांदा आहे या क्वालिटी कांद्याला आठशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंत दर आहे. अनक्वालिटी कांद्याला शंभर रुपयापासून आठशे रुपयापर्यंत दर आज बेंगलोर बाजार समितीमध्ये कांद्याला निघालेला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत तो म्हणजे महाराष्ट्राचा कांदा, जो एकूण आवकेपैकी जो साठ टक्के कांदा आहे हा महाराष्ट्राचा आहे. या कांद्याला कशा प्रकारे दर आज बेंगलोर बाजार समितीमध्ये मिळाले? एक दोन लॉट कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंत दर आहेत. बिग कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये, मुक्कल कांदा हा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे, मीडियम कांदा हजार रुपयापासून एक हजार दोनशे, गोल्टा कांदा पाचशे रुपयापासून सहाशे रुपये आणि गोल्टी कांदा हा दोनशे रुपयापासून चारशे रुपयापर्यंत आज बेंगलोर बाजार समितीमध्ये या महाराष्ट्राच्या जुन्या कांद्याला दर हे मिळाले आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला आज महाराष्ट्रातली त्यासोबतच हैदराबाद असेल, बेंगलोर असेल या बाजार समितीमध्ये कांदा आणि त्याचे कांदा बाजार भाव आवक हे दिसून आलेले आहेत. कांदा बाजार भावात मित्रांनो मागच्या एक दोन दिवसापासून चांगली घट झालेली आपल्याला दिसून येत आहे, कारण आवकेत वाढ ही झालेली आहे. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. तुमच्या जर काही प्रश्न असतील तर तेही पण आपल्याला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची कृपया विसरू नका. धन्यवाद.